माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहाने आताच माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा संत तुकाराम महाराज पुरस्कार देऊन त्यांना त्यांचा अभिनंदनाचा ठराव अध्यक्ष महोदय या ठिकाणी ठेवलेला आहे. माननीय अध्यक्ष महोदय, काल जी घडलेली घटना आहे या घटनेकडे मी आपलं आणि सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज आर्टिकल एकोणीस आर्टिकल एकोणीसच्या माध्यमातून आपल्याला स्पीच ऑफ फ्रीडमचा अधिकार मिळालेला अध्यक्ष महाराज.
लवकर करा.
पण आर्टिकल एकोणीस दोन काय सांगतं अध्यक्ष महाराज? आर्टिकल एकोणीस दोन सांगतं की याच्यावर काहीतरी बंधन आपले निश्चितपणे ठेवली पाहिजे अध्यक्ष महाराज. या सभागृहाचे नेते माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या संदर्भामध्ये त्या काही टिप्पण्या काल कामरातून केल्या गेल्या अध्यक्ष महाराज, त्या संदर्भातला निषेध करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे महाराज. अध्यक्ष महाराज, शिंदे हे लोकनेते आहेत, त्यांना अनाथाचा नाथ म्हणून संपूर्ण राज्यभरात नाही देशभरामध्ये त्यांची ओळख आहे अध्यक्ष महाराज. देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा राज्याला एक कष्टाळू मुख्यमंत्री मागच्या कालखंडामध्ये मिळाला, हा गौरव माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा या ठिकाणी केला अध्यक्ष महोदय. थोरले पवार साहेब यांनी सुद्धा त्यांच्या कार्यक्षमतेचं कौतुक जाहीररित्या अध्यक्ष महोदय भाषणातून आपल्या बोलण्यातून या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हा कामरा जो आहे हा हिंदू देवदेवतावरती अपमान करतो, त्यांच्या मनामध्ये धार्मिक दोष आहे अध्यक्ष महाराज. यांच्या विधानाने राज्यामध्ये दंगली घडू शकतात, याच्या मुसक्या आपण वेळीच जर आवडल्या नाही अध्यक्ष महोदय तर राज्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निश्चितपणे निर्माण होऊ शकतो. अशी प्रवृत्ती तुम्हाला आत्ताच अध्यक्ष महोदय ठेसावी लागणार आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज, या कामराचे कारनामे मी संपूर्ण आपल्या समोर ठेवू शकतो. माननीय सुप्रीम कोर्ट असेल, सुप्रीम कोर्टावर सुद्धा अत्यंत अभद्र प्रकारची टिप्पणी करण्यापर्यंतची मजल या कामराची अध्यक्ष महोदय या ठिकाणी गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, यांच्या अशा वागण्यामुळे दोन विमान कंपन्यांनी सुद्धा त्यांच्यावरती बंदी टाकली होती प्रवास करण्यासंदर्भामध्ये. अध्यक्ष महोदय, मग पत्रकार अर्णब गोस्वामी असेल, किंवा इतर कुठले असेल, कॉमेडीच्या नावावरती सुपाऱ्या घेऊन, इतर पक्षाच्या माध्यमातून सुपाऱ्या घेऊन अध्यक्ष महाराज अशा प्रकारचं राज्यातलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय हा कामरा करतो. अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला विनंती आहे, हा कामराचा बोलवता धनी कोण आहे याचा शोध आपल्याला घ्यावा लागला अध्यक्ष महोदय. कामरा हा भाड्याचा बाहुला अध्यक्ष महाराज, खरा सूत्रधार आपल्याला यामध्ये निश्चितपणे शोधावा लागला अध्यक्ष महाराज. या कामराला जेलची हवा खाऊ घालत नाही तोपर्यंत अध्यक्ष महाराज आपला मास्टर माइंड कोण आहे याच्या, याच्या पाठीमागचा हा निश्चितपणे समोर येणार नाही. अध्यक्ष महाराज, या राज्याची वेगळी प्रतिमा आहे. आपण हे राज्य संतांचं म्हणतो आणि आताच माननीय शिंदे साहेबांचा गौरव केला गेला. या राज्यामध्ये आचार्य अत्रे असतील, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, अध्यक्ष महाराज हे पण टीका टिप्पणी करायचे, परंतु एक पातळी सोडून कधीच या थोर मंडळीने टीका टिप्पणी केली नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, विरोधाच्या नावाखाली ही विकृती या राज्यामध्ये या ठिकाणी डोकं पुन्हा वर काढू पाहते अध्यक्ष महाराज. आर्टिकल एकोणीस दोन चा निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी उपयोग करण्याची गरज आहे अध्यक्ष महाराज. कोणाच्या कुचकट डोक्यातून हे कचरा बाहेर पडलेला आहे याचा निश्चितपणे विचार केला पाहिजे अध्यक्ष महाराज.
ठीक आहे,
अध्यक्ष महाराज या या ठिकाणी निश्चितपणे याचे फोन कॉल रेकॉर्ड तपासा, याच्या सर्व गोष्टी निश्चितपणे तपासल्या पाहिजेत. कोणाकडून फंडिंग गेला तो हे तपासला पाहिजे. त्याच्यावर निश्चितपणे काल आमचे फुर्जीभाई यांनी काल रात्री अडीच वाजता त्या ठिकाणी निश्चितपणे त्यांच्यावर केस या ठिकाणी दाखल केलेली आहे.
ठीक आहे.
अंमली पदार्थ असेल, या सर्व गोष्टीच्या विळख्यामध्ये हा कामरा अडकलेला अध्यक्ष महाराज. माझी सभागृहाला विनंती आहे, अशा प्रकारचे छळणारे लोक आपल्याला सुद्धा असतात, त्यामुळे कडक कायदा अशा बाबतीमध्ये आजच आज इथून इथं गृहमंत्री या ठिकाणी हजर आहेत. मी गृहमंत्री महोदयाला विनंती करणार आहे, आत्ताच्या आता इथूनच माननीय अध्यक्ष साहेब आपण निर्देश द्यावेत त्यांना की अशा या सळक्या डोक्याच्या माणसाला त्वरित अटक या ठिकाणी केली पाहिजे अध्यक्ष महाराज. ही माझी पहिली मागणी या ठिकाणी असते अध्यक्ष महाराज. जो आमच्या संस्कृतीवर घाला होतो, जो आम्हाला निश्चितपणे आमच्या देवदेवताचा अपमान करतो, जो कोर्टाचा अपमान करतो, जो माननीय पंतप्रधानांचा अपमान करतो, या सर्व लोकांचा अध्यक्ष महोदय याच्यावर कडक कडक कारवाई होणं गरजेचे अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपण आता या ठिकाणी निर्देश दिले पाहिजे अध्यक्ष महाराज गृहमंत्री महोदयांना की तातडीनं आत्ताच्या आत्ता एक I P S दर्जाचा वरिष्ठ दर्जाचा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करून कामराला अटक केली पाहिजे अध्यक्ष महाराज. ही विनंती मी या ठिकाणी करतो अध्यक्ष महाराज. कामराच्या या सरकार याचा निषेध व्यक्त करतो अध्यक्ष महाराज. आपण सर्वांनी अध्यक्ष महाराज मी सभागृहातल्या.
शंभूराज देसाई साहेब बोला.
सन्मान्य सन्मान्य अध्यक्ष महाराज,
त्यांचं ऐकून घ्या पहिली.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय
ऐका ऐका त्यांचं ऐका. अहो त्यां अभिमन्यू पवार, तुम्ही पाठी जा पहिली. बोला मंत्री महोदय, बोला.
आमचं उद्या आम्ही मागणी करतो.
पुढच्या विषयात बोला.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य अर्जुनराव खोतकर याने जो या ठिकाणी तो कोण कुणाल कामरा नावाचा व्यक्ती आहे त्याच्या संदर्भामध्ये त्याने ज्या काही त्याने गाणं केलं, जे काही त्यानं त्याचं वक्तव्य केलं, या संदर्भातल्या या सभागृहातल्या सदस्यांच्या तीव्र भावना या महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्या समोर मांडलेल्या आहेत.
हे वाजू नका, वाजू नका, हो वाजू नका.
या सगळ्या भावनांच्याशी आम्ही सगळेजण सहमत आहोत.
बोला बोला.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, हा जो कुणी कामरा आहे हा केवळ राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यावरच बोललाय असं नाही, तर त्यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यावर सुद्धा आक्षेपार्ह अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत.
तुम्ही बसणार का जागेवर? ठीक आहे, जागेवर बसा, मी बोलतो.
हा कामरा यानं सुप्रीम कोर्टाबाबतीत सुद्धा अत्यंत खालच्या दर्जाची अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत.
जागेवर
म्हणजे हा जर अशा प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य करण्याची त्याची मानसिकता असेल आणि जाणीवपूर्वक स्वतःला कोणतरी मोठा समजण्याचा प्रयत्न अशा पद्धतीनं हा जर कामरा कोण महाराष्ट्रामध्ये करत असेल.
ठीक आहे, मला काय ऐकू येत नाहीये, बसा.
सभागृहामध्ये जो विषय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे तो अतिशय गंभीर आहे. आपण कोणीही अशा प्रकारच्या विचाराचे नाही की कोणी आपल्या मताची अभिव्यक्ती करू नये, किंबहुना हास्य असेल, व्यंग असेल, याचा पुरस्कार करणारे आपण लोक आहोत. एखादं राजकीय व्यंग झालं तरी त्या व्यंगातनं आपण कधीही त्याला कुठला दुसरा रंग देण्याचा प्रयत्न केलेला नाही. अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देखील मानणाऱ्यांपैकी आपण आहोत, पण अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे जर स्वैराचाराकडे जात असेल तर मात्र ते काही मान्य होऊ शकणार नाही. खरं म्हणजे हा जो स्टँडअप कॉमेडियन आहे कुणाल कामरा, याचा जर आपण पूर्व इतिहास बघितला तर देशातल्या उच्चपदस्थ लोकांच्या संदर्भात मग ते प्रधानमंत्री असो की मुख्य न्यायाधीश असो किंवा वेगवेगळे न्यायाधीश असो किंवा न्यायव्यवस्था असो, यांच्या संदर्भात अत्यंत खालच्या दर्जाचं बोलणं, न्यायव्यवस्थेवर विश्वास राहणार नाही अशा प्रकारचं बोलणं, याची कार्यपद्धती आहे. मुळात या व्यक्तीला एक प्रकारे कॉन्ट्रोवर्सी तयार करून प्रसिद्धी मिळवण्याचा हव्यास आहे आणि अशा या हव्यासातून ज्या प्रकारे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी यांना टार्गेट करत अतिशय खालच्या दर्जाची कॉमेडी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. खरं म्हणजे या कामराला हे माहिती पाहिजे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीने जनतेनेच हे ठरवून दिलं कोण खुद्दार आहे आणि कोण गद्दार आहे. हा काय महाराष्ट्राच्या जनतेपेक्षा मोठा आहे का? महाराष्ट्राच्या जनतेने हे दाखवून दिलं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचारांचा वारसा कोणाकडे आहे आणि तो वारसा एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात शिवसेनेला त्यांनी दिला. आणि त्यानंतर अशा प्रकारे सुपारी घेऊन जर कोणी काम करत असेल, मला आश्चर्य वाटतं की तुमचे माझे मतभेद असू शकतात, राजकीय मतभेदही असू शकतात, पण राज्यातल्या एखाद्या उच्चपदस्थ नेत्याबद्दल, ज्या नेत्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदरभाव आहे, अशा नेत्याबद्दल इतक्या खालच्या दर्जाला जाऊन कोणीतरी बोलतो आणि त्या ठिकाणी आमच्या समोरच्या बाकावरचे काही लोक हे तात्काळ त्याच्या समर्थनार्थ उभे राहतात. लगेच एकाचं ट्विट येतो, दुसऱ्याचा क्लिप येते, चौथ्याची क्लिप येते. एका कामराशी ठरवून चाललेलं आहे का कामराला तुम्ही सुपारी दिली आहे असा प्रश्न विचारण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि अशा प्रकारे मला तर आश्चर्य वाटतं की हा कामरा ते राहुल गांधी छोटं एक लाल संविधान घेऊन फिरतात, त्या संविधानासहित त्यांनी स्वतःचा फोटो ट्विट केलाय. तरी संविधान जर त्यांनी वाचलं असतं ना, अशा प्रकारचा स्वैराचार केला नसता. संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय, हे स्वातंत्र्य अबाधित आहे, हे अमर्याद आहे. तथापि त्याची मर्यादा काय आहे, तर ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालता त्या क्षणी तुमचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी मर्यादित होतं.
ही मर्यादा ठरलेली आहे त्याची. आणि म्हणून तुम्हाला कोणाला अशा प्रकारे अपमानित करण्याचा अधिकार नाही आहे. ज्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत त्यांनी करावी ना, माझ्यावर करावी, शिंदे साहेबांवर करावी, आमच्यावर कविता करावी, आमच्यावर राजकीय व्यंग करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ. पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल, सोडण्याचं कारण नाही आहे. आणि मग मी सगळ्यांना सांगतो, छात्या बडवू नका. अभिव्यक्ती स्वातंत्र्य चाललंय, संविधानाच्या विरोधात चाललंय, हे छाता बडवणाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, या गोष्टी या महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही. काहीही झालं तरी देखील अशा प्रकारे विनाकारण प्रसिद्धी मिळवण्याकरता सुपाऱ्या घेऊन घेऊन बोलणारे हे जे लोक आहेत यांना कुठेतरी धडा शिकवावाच लागेल. महाराष्ट्राचं मानसिक स्वास्थ्य खराब करण्याचं काम ही मंडळी करतायत. मी पुन्हा एकदा सांगतो, स्टँडअप कॉमेडी आम्हाला आवडते, आम्ही स्टँडअप कॉमेडी पाहणारे लोक आहोत, त्याला दाद देणारे लोक आहोत, पण त्याच्या नावाखाली जसं मध्यंतरीच्या काळामध्ये त्या अलाहाबादियांनी ज्या प्रकारचं स्टेटमेंट दिलं रणवीर अलाहाबादियांनी, ते असल्या गोष्टी आम्ही सहन करणार आहोत. आई वडिलांच्या संदर्भात इतकं घाणेरडं घृणास्पद अशा प्रकारचं स्टेटमेंट हे लोक देतील आणि कुठल्या तरी ओटीटी प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून असल्या गोष्टी चालवतील. म्हणून मी सांगितलं, स्वातंत्र्याचा स्वैराचार झाला आणि आपण जर चूप बसलो तर आपल्या पुढच्या पिढी आपल्याला माफ करणार नाही. हा स्वैराचार होऊच द्यायचा नाही. आणि म्हणून या संदर्भात निश्चितपणे जी काही कायदेशीर कारवाई, कडक कायदेशीर कारवाई करता येईल ती कारवाई केलीच जाईल. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही कितीही दबाव आणला आणि कितीही हे जे काही लेफ्ट लिबरल आता विचार तयार झालेले आहेत, त्याला अर्बन नक्सल म्हणा, लेफ्ट लिबरल म्हणा, हे सारखेच आहेत की ज्यांना यांचा उद्देश एकच आहे की समाजातल्या मानकांना अपमानित करणं, देशातल्या संस्थांना अपमानित करणं, देशांच्या इन्स्टिट्यूशनवरनं लोकांचा विश्वास उठला पाहिजे अशा प्रकारची वक्तव्य देणं, अशा प्रकारचं काम करणारे जे लोक आहेत यांना कुठल्याही परिस्थितीत सोडता कामा नये. आणि म्हणून या संदर्भात मी सभागृहाला आश्वस्त करतो, कठोरात कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल.